हुंड्याच्या पैशातून हगवणे बापलेकाचे उंची शौक समोर आलेत. हुंड्याच्या पैशात हगवणेंची घोडेस्वारीचा रील समोर आलाय. हगवणेंचा घोडेस्वारीवरचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. सुनांकडून घेतलेल्या हुंड्यातून हगवणेंची उंची शौक समोर आलेत. वैष्णवी हगवणे प्रकरणात हगवणे कुटुंबाची रोज नवनवी माहिती समोर येते. आता तर घोड्यावर रपेट मारतानाचा हगवणेचा व्हिडिओ समोर आलाय. हुंड्याच्या पैशावर हगवणेंचा हा माज पाहून आता चीड व्यक्त होतीये. पाहूयात याच संदर्भातला एक Special Report.
लोक मला म्हणतात बापाच्या जीवावर हवा करतो. च्या आईला बाप माझा, बाप माझा. मी हवा करेल नाही तर काही पण करेल. तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही पण करा.
बाप माझा हवा करणारच. राजेंद्र हगवणे आणि त्याची मुलं शशांक आणि सुशील हगवणे यांचं खिशात नाही आणा आणि यांना बाजीराव म्हणा अशी अवस्था होती की काय असा प्रश्न निर्माण झालाय. हगवणे कुटुंबियांना सगळे उंची शौक होते. राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे यांचा अरबी घोड्यावर घोडेस्वारी करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. हगवणेने केलेली घोडेस्वारी मिरवण्यासाठी त्यांनी रील्स बनवले. हगवणे कुटुंबाचा बैलगाडा. हगवणे कुटुंबानं गौतमीची लावणीही केली, पण ते शौक पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नव्हता. कारण वैष्णवीच्या शाही विवाहात कसपटे कुटुंबाकडून हुंड्यात फॉर्च्युनर गाडी आणि 51 तोळं सोनं लाटल्यावरच त्यांनी शर्यतीच्या बैलासमोर गौतमी पाटीलला नाचवलं होतं. पण तेच माजोरडे हगवणे बापलेक आपल्या दोन्ही सुनांना जनावरांपेक्षाही बेहत्तर वागणूक देत होते हे आता लपून राहिलेलं नाही. अर्थात हा सगळा माज तो राजकीय पाठबळावरच करत होते हे देखील काही लपून राहिलं नाही. म्हणूनच गौतमीच्या बैलासमोरच्या डान्सच्या माजाबद्दल पुण्यातल्या पत्रकारांना अजितदादांना छेडलं असता त्यांनी पत्रकारांनाच हे असं गप्प केलंय.
लहान बाळाचं बारसं आहे आणि त्याला अजून काहीच कळत नाही, तरी देखील बारशाच्या निमित्तानं तुम्ही इथं नाचलं पाहिजे. तुमची सुपारी कितीची आहे तेवढे पैसे द्यायला तयार आहे. तिचं काम आहे, ती ते करणार. त्याच्यावर तिला सांगितलं असेल बैलाचा कदाचित वाढदिवस असेल किंवा बैल पोळ्याच्या बैलाच्या रेसमध्ये गाडा बैलामध्ये पहिला आला असेल, त्याच्यावर मालक म्हणला असेल तू पहिला ये, तुला पाटली.
तर मंडळी, सांगायचा मुद्दा हाच की प्रत्येक वेळी राजकीय पाठबळ मिळत गेल्यानं हे हगवणे कुटुंब हा असा जाहीरपणे माज दाखवत गेले.
लोक मला म्हणतात बापाच्या जीवावर हवा करतो. च्या आईला बाप माझा, बाप माझा. मी हवा करेल नाही तर काही पण करेल. तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही पण करा.
खरं तर राजेंद्र हगवणे यांचे वडील तुकाराम हगवणे यांचं नाव मुळशीमध्ये अतिशय आदरानं घेतलं जायचं, पण त्यांच्या पुढच्या पिढीने फुकाचा माज दाखवून आपल्याच घराण्याचं नाव हे असं मातीमोल केलंय.
लोक मला म्हणतात बापाच्या जीवावर हवा करतो. च्या आईला बाप माझा, बाप माझा. मी हवा करेल नाही तर काही पण करेल. तुमच्या बापात दम असेल तर तुम्ही पण करा.
सुनांच्या घरून आणलेल्या पैशांवर फुकटा माज करणाऱ्यांची खेटरानं पूजा करावी अशी संतप्त प्रतिक्रिया आता समाजातून उमटतीये. चंद्रकांत फुंदे, Zee 24 Taas, Pune.